की अहिल्यादेवींनी जे काम केलेलं आहे जीर्णोद्धाराचं ते पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं काम हे अखंड देशभर आहे. हिंदू धर्माचं रक्षण असेल, जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावरती आक्रमण झालं तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवींनी हिंदू धर्मावरती धरला. जेव्हा जेव्हा मोगलांनी आक्रमणं केली, मंदिरं उद्ध्वस्त केली, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, मूर्त्यांची तोडफोड केली, त्या मूर्त्यांचं जीर्णोद्धार असेल, हे इतकं मोठं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केलेलं आहे. एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन अहिल्यादेवींनी राज्यकारभार केला होता. तीनशेवी जयंती आहे, त्रिशताब्दी जयंती आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं मी समस्त अहिल्या भक्तांच्या वतीनं विशेष अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की अहिल्यादेवींच्या विचारावरती हे सरकार नुसतं बोलत नाही तर कृती करतंय, विचारावरती चालतंय, हे वारंवार सिद्ध होतंय. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करणं, बारामतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देणं, सोलापूरच्या विद्यापीठ दोन हजार चारला स्थापन झाल्यानंतर सुद्धा माननीय देवाभाऊ मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ करणं, किंवा आता राज्यामध्ये अहिल्यादेवींनी जे काम त्या काळामध्ये केलं होतं, मंदिरांचा जीर्णोद्धार, महाराष्ट्रातल्या साडेचारशे तीर्थक्षेत्र ब वर्गामध्ये असणाऱ्या मंदिरांचा जीर्णोद्धार माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागच्या सरकारनं केलं. साडेचारशे तीर्थक्षेत्र ब असणाऱ्या मंदिरांना पाच पाच कोटी रुपयाचा निधी दिला. शेतकऱ्यांना विहीर ही अत्यंत महत्त्वाची असते. अहिल्यादेवींच्या नावानं गावागावातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना रोजगार हमीमधून अहिल्यादेवी विहीर दिली जाते. असे अनेक विषय केले जातात, परंतु आजचा विषय तर पूर्णच वेगळा आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी अख्खं मंत्रिमंडळ हे चौंडीमध्ये येत आहे आणि आज कॅबिनेट होते. मी संपूर्ण सरकारमधल्या मंत्री महोदयांचं, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचं मी विशेष अभिनंदन करतो. खरं तर मागण्या आता मांडायचा विशेष नाही की इतका चांगला दिवस आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे काही आम्ही मागण्या दिलेल्या आहेत, नक्की त्याचा विचार होईल. आज नाही झाला तर उद्या होईल, त्याबद्दल आता आमचं दुमत नाही. परंतु अख्खं मंत्रिमंडळ अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी येत आहे. मोदी साहेबांनी तर एक पाऊल पुढे जाऊन काशी विश्वेश्वराचा मंदिराचा जीर्णोद्धार सोळाशे सत्तरला शंकराचार्यांनी केला होता. नंतर या मोगलांनी आक्रमण केली, परत मंदिर पाडलं. सतराशे सत्तरला अहिल्यादेवींनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठराला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं की अहिल्यादेवींनी जे काम केलेलं आहे जीर्णोद्धाराचं ते पुन्हा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर हा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात डेव्हलप झाला. दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये लोकांना दर्शनासाठी हा कॉरिडॉर खुला झाला.
त्याच्यापेक्षा आनंदाची बाब ही आहे की अखंड जगातले हिंदू हे काशीला येतातच दर्शन घेण्यासाठी आणि या कॉरिडॉरच्या प्रांगणामध्ये अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा बसवला. म्हणजे इतका सन्मान करण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार करतंय, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. खूप खूप स्वागत सर्व मंत्रिमंडळातील सदस्यांचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.